संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथील शिल्पनिदेशक श्री अनिल आर जिपकाटे यांच्या प्रयत्नातून इंडस्ट्रीयल व्हिजिटचे आयोजन दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीसला केले गेले आणि याद्वारे माइलस्टोन एंटरप्राइजेस या कंपनीमध्ये इंडस्ट्रीयल व्हिजिटसोबतच वेल्डर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांची प्रॅक्टिकल टेस्ट ही सुद्धा घेण्यात आली. ही प्रॅक्टिकल टेस्ट पिवळी नदी एरियातील जय बजरंग फेब्रिकेशन या कारखान्यामध्ये ही टेस्ट घेण्यात आली आणि ही टेस्ट वेल्डर व्यवसायाचे प्रशिक्षणार्थी देत असताना जय फेब्रिकेशन इंडस्ट्रीचे ओनर गगन शाहू आणि धीरेन शाहू हे प्रत्यक्ष निरीक्षण करत असताना आणि वेल्डर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांचं कॉन्फिडन्स, त्यामध्ये दोन प्रशिक्षणार्थी मुलींनीसुद्धा सहभाग घेतला. एकूण तेरा प्रशिक्षणार्थी या स्किल टेस्टला सामोरे गेले आणि प्रत्यक्ष वेल्डिंगला लागणारे जे ऑपरेशन आहेत, ड्रिलिंग असेल, मटेरियल कटिंग असेल, ग्राइंडिंग असेल, मेजरमेंट असेल, हे प्रत्यक्ष बघितल्या गेले. सेंटर पंचिंग आणि त्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांच्या हातून फ्रेमसुद्धा तयार करण्यात आली आणि हे प्रशिक्षणार्थी त्यामध्ये सहभागी झाले. त्यानंतर माइलस्टोन एंटरप्राइजेसकरिता ज्या वेगवेगळ्या साईट, त्यामध्ये फुल्ली ॲटोमॅटिक जे शटर आहेत त्या शटरला रिमोट कंट्रोलद्वारे कशा पद्धतीने ऑपरेट केल्या जाते आणि त्यांचे फिटिंगचे कामसुद्धा स्वामीनारायण मंदिर परिसर वाटोळा येथील एका साईटवर प्रत्यक्ष हे ॲटोमॅटिक शटरचे फिटिंगचे काम सुरू होते आणि त्याचे प्रात्यक्षिकसुद्धा मुलांना बघायला भेटले, कशा पद्धतीनं फिटिंग केली जाते शटरची फिटिंग. हा वीस फूट उंचीचा वीस फूट रुंदीचा शटर कशा पद्धतीनं लॉकिंग केलं जाते, यांना याला हा लागणारा टीमवर्क कशा पद्धतीनं एकत्रित कार्य करतो आणि त्याला संपूर्ण फिटिंग झाल्यानंतर तो कसा ऑपरेट होतो हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतोय. प्रशिक्षणार्थ्यांनी बारीक सारीक माहिती बघितली. हे जे वेल्डर आहेत हे वेल्डर कामठे परिसरातील वेल्डर आहेत, जे जय फॅब्रिकेशन साठी हे फक्त शटरचे काम करतात. शटर फिटिंगचे, ॲटोमॅटिक शटरचे कार्य, हे शटर एक एक त्याच्यामध्ये प्लेट फिट करून त्याला संपूर्ण अशी जोडणी केली जाते आणि त्यानंतर ट्रायल घेऊन त्याला योग्य परि प्रकारे तो फिटिंग करून त्यामध्ये रिमोटद्वारे त्याला संचालितसुद्धा केले जाते. तर कशा पद्धतीनं हा टीमवर्क केला जाते, उंचीवर कशा पद्धतीनं कार्य करतात, जुगाड कशा पद्धतीनं बांधला जातो आणि उंचावरसुद्धा योग्य पद्धतीनं कशा पद्धतीनं फिटिंग केलं जाते याचंसुद्धा या इंडस्ट्रियल विजिटमध्ये बघितलं गेलं. मुलांचा कॉन्फिडन्स या तेरा मुला मुलांमधून तेरा प्रशिक्षणार्थ्यांमधून दहा प्रशिक्षणार्थ्यांची निवडसुद्धा या माइलस्टोन एंटरप्राइजेसद्वारे करण्यात आली आणि त्यांची आधी संस्थेमध्ये त्यांची एक ओरल टेस्ट झाली होती. त्यामध्ये कंपनीचे एच आर आणि जय फॅब्रिकेशनचे ओनर, त्यानंतर त्या माइलस्टोनचे एच आर शिंदे सर आणि नील सर हे येऊन गेले आणि जे प्रशिक्षणार्थी मुलाखत दिली त्यामधून काही मुलाची निवड झाली होती आणि प्रत्यक्षात तेरा मुलांना प्रॅक्टिकल एक्झामसाठी जय बजरंग फॅब्रिकेशनमध्ये इंडस्ट्रियल विजिटच्या माध्यमातून घेऊन जाण्यात आलं आणि तिथे त्यांनी प्रॅक्टिकल टेस्ट दिली. मुलांचा कॉन्फिडन्स आणि त्यांची तयारी ही ऑन जॉब ट्रेनिंग असेल आणि ऑन जॉब ट्रेनिंग झाल्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांची एक्झाम झाल्यानंतर ते या कंपनीमध्ये नोकरीसाठी ऑफर त्यांना देण्यात आला आहे. तर संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथील संदाता व्यवसायाचे शिल्पनिदेशक Shri Anil Jipkate, Shashikant Dande sir, R C Sonawane sir यांचे प्रयत्नातून आणि संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या संचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांच्या नियोजनातून ही industrial visit आयोजित करण्यात आली आणि संचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी संदाता व्यवसायाच्या या तिन्ही शिल्पनिदेशकावर विश्वास ठेवून परवानगी दिली.
आणि प्रत्यक्ष माइलस्टोन एंटरप्राइजेसचे ओनर इंजिनियर अंकित क्षीरसागर सर हे प्रत्यक्ष उपस्थित होते आणि या प्रशिक्षणार्थ्यांना ऑन जॉब ट्रेनिंगच्या द दरम्यान सुद्धा काही कंपनीतर्फे खाण्याची व्यवस्था, जाण्यायेण्याचा अलाउन्स अशी सोय देण्यात येणार आहे ऑन जॉब ट्रेनिंगमध्ये. आणि त्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांची प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आणि एक्झाम झाल्यानंतर लगेचच निकाल लागण्याच्या अगोदर यांना या माइलस्टोन एंटरप्राइजेसमध्ये नोकरीची संधीसुद्धा उपलब्ध करून देणार आहेत. तर अशा पद्धतीनं दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीसला संदाता व्यवसायाचे सहा वेगवेगळ्या कंपनीमध्ये Industrial visit करण्यात आली. तर यामध्ये आपण बघितल्या दोन कंपनी, एक बघितली जय बजरंग फॅब्रिकेशन, पिवळी नदी M I D C area आणि दुसरं आपण बघितलं माइलस्टोन एंटरप्राइजेसच्या वेगवेगळ्या साईट.